सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवार आरती वाकसे आणि अपक्ष माजी नगरसेविका व निलंबित भाजप सदस्य मेनका राठोड यांच्यात मतदारांना पैसे वाटपाच्या आरोपावरून तीव्र हाणामारी झाल्याची घटना घडली आहे ही घटना आज सायंकाळी घडली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरलं आहे अचानक झालेल्या या झटापटीमुळे आसपासच्या सर्व दुकाने बंद करण्यात आली आहे विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा भुसे यांनी त्वरित घटनासहित धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना शांत करण्यात त्यांना यश आलं आहे पोलिसांनी दोन्ही पक्षाच्या प्रतिनिधींशी चर्चा करून मेनका राठोड यांचे म्हणणे आहे की भाजपच्या लोकांनी मतदारांना पैसे वाटप करून मत विकत घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे आम्ही हे सहन करणार नाहीये ही घटना निवडणुकाच्या संहितेचे स्पष्ट उल्लंघन आहे आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असू भाजपने मला अन्यायाने निलंबित केलं तरी मी अपक्ष म्हणून लढत आहे आणि जनतेच्या ही विजयी मिळवेल प्रभाग क्रमांक तेवीस ची पार्श्वभूमी प्रभाग क्रमांक तेवीस ते मध्ये तिरंगी लढत आहे भाजपाकडून आरती वाघसे ओबीसी महिला आरक्षण जागा सत्यजित वाघमोडे ज्ञानेश्वरी देवकर राजशेखर पाटील यांच्यासारखे उमेदवार आहेत तर अपक्ष म्हणून मेनका राठोड यांचा समावेश आहे या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे सध्या या प्रकरणाची अधिकृत चौकशी सुरू झाली आहे प्रभाग बहुपक्षीय आहे भाजप काँग्रेस शिवसेना आणि इतर पक्षांच्या उमेदवारांचं ही जागा अत्यंत महत्वाची आहे मी मेनका शिवराज राठोड माझी नगर शेवकर मी आता अपक्ष म्हणून मी लढत आहे तर मी माझ्या घराच्या जवळ भाजीचं दुकान आहे तिथे मी भाजी घ्यायला गेले होते म्हणजे पाचसा फोर होते त्यांनी मिटून घेतले फोन वगैरे होते हे हे तू तू ये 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 ते असं फोन लावले मग बोलून घे म्हटलं कशासाठी रे पैसे कशाला कशा वाटतंय वाटत काय आहे ते समोरासमोर करा एवढं बोलल्यावर त्यांनी तीस पंचवीस वीस पंचवीस लोक येऊन स्वतः अक्षय वाक्षही होतात जो उमेदवार आहे ना आरती वाक्षय त्याचा नवरा अक्षय वाक्षे ही होता त्याच्यामध्ये आता तिथं वीस पंचवीस लोक येऊन आमच्या अंगावर माझ्या माझ्या बहिणीच्या माझ्या बहिणी म्हणजे मुलीच्या आणि माझ्या भावाला मारले तिथं येईपर्यंत बाकीची मुलं तिथं कोणी नाही तिथं आहे सगळे बाकीचे लोक पण आहे साक्षीला तिथं कशासाठी हे मतदान आहे ज्या नागरिकांनी ज्यांना चॉईस करेल ज्यांनी जे त्यांना उमेदवार पाहिजे त्यांनी निवडून देईल ना तुम्ही कशाला घरोघरी असं घरात जाऊन पैसे वाटा कुठं मतदान विकत घ्या असं नका करू ना काम केलोय हो आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स आहे पण तुम्ही तिथं जाऊन गट्टेचे गट्टे पैसे देत आहे ते आम्ही बघितल्यावर ती बाई मला बघून घुसत होती बोलवले मी म्हणले तुम्ही असं करू नका मी बोलले त्यांना तुम्ही राहता शेवटी इथं म्हणलं ताई असं नका करू म्हणलं पैसे नका वाटू हा मी तुम्ही त्यांना मी जा विचारलं असं नका करू असं म्हणल्यावर त्यांनी ठीक आहे ठीक आहे असं म्हणून मुंडे हलवली तेवढ्यात ते पोरं आमच्या अंगावर वीस पंचवीस पोरं येऊन माझ्या भावाला मारले माझ्या मला पण झटापटी माझ्या मुलीला केले आणि माझ्या वहिनीला पण झटापटी केले तिथे मला मारले असते भरपूर मला जीव मारण्याचा पण प्रयत्न करत होते त्यांनी पण तिथली लोक येऊन मला सोडा सोडी करून बाजूला केले मी पळत मी घरी आलो तिथून काय झालं होतं माझी बहीण फोन केली घरी मी घरी बसलेलो होतो माझं <coughs> भाऊजी अपंग आहे <है। coughs> त्यांच्या जोडी मी बसलेलो होतो घरी <coughs> फोन आला आम्हाला इथं हे व्हिडिओ काढालेत काय तर उद्धट बोलात तर तुम्ही या म्हणताना मी आमच्या भाऊजीला इथं सोडलो आणि मी गाडीवर गेलो तिथं मी माझी बहिणी गेलो आणि तिथं गेल्यावर ते पोरं तिथनं पूर्ण पळत आले पळत येऊन हेनी पण होतं हेनी होतं म्हणून सांगून डायरेक्ट मला मारायला चालू केले त्यांनी तिथली लोक होते तिथले लोक होते म्हणून मी वाचलो नाही तर मला मारले असते कोण मारले नाव काय सांगते अक्षय वाक्ष होते आणि तिथली बायकची पोर होते अक्षय पंचवीस पोर होते अक्षय अक्षय वाक्षे होईत वीस पंचवीस अनोळखीचे पोर होते फक्त फक्त तुम्ही का काढताय हे जाब विचारल्यामुळे एवढं मोठं त्यांचं दहशत निर्माण करत आहेत ते